हा, ते त्यांना शूटिंग बिटिंग करतात संजय कारवे ते. आम्ही आलो.
चालू केलं.
ही बघा, याला लाइटिंग आहे.
हो हो. हे ही अशी विटंबना बघा, देव असे आणायचे, ठेवायचे.
काच समजा काढली.
काच काच आहे. अशी विटंबना देवांच्या चालू.
चांगलं नाव दुसरं काय असेल त्याला?
फुटली काच फुटली म्हणून त्यांनी
हा,
केलंय. हे बघा, लाइटिंग बिटिंग.
लाइटिंग सब कुठं आहे?
हम्म. सांगा, देव निर्दोष आहे का काय? हम्म? घरी गेला नाही आहे का? मिळेल का? होय? सांगा.
हो.
लाइटिंग बघा.
अडकून अडकून कमीत कमी चार हजार रुपयाचा खाली व्यवहार नाही तो.
हा, बघा ना,
कितीच्या? चार हजाराखाली व्यवहार नाही.
हे बघा. बघा तो गणपती. होय? काय आहे सर?
हे बघितलं का? वर वर होय?
होय?
कारण ते.
ठीक आहे, स्टार्ट.
नमस्कार, मी वेदरत्न श्री मयूर देशपांडे गुरुजी.
माणसं.
मी वेदभवनचा गुरुजी आहे. मी दक्षिण काशी या तीर्थक्षेत्री नेहमी दर्शनाला येत असतो, त्याचबरोबर काही धार्मिक विधी करायला येत असतो. तर मी माझं मत आज एक मांडत आहे की दक्षिण काशी संगम माहुली हे तीर्थक्षेत्र अतिपवित्र असं तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्री अनेक लोक दर्शनाला येत असतात, पर्यटनाला येत असतात. परंतु पर्यटनाला आलेले पर्यटक, त्याचबरोबर काही लोक हे ग्रामस्थ या सर्व जणांनी इथं लक्ष दिलं पाहिजे की इथं आल्यानंतर अस्वच्छता, घाण वगैरे करू नये. त्याचबरोबर इथं देवदर्शनाला आल्यानंतर देवदर्शन हे नित्यनेमानं करावं. त्याचबरोबर इथं कुठं इथं आपण बघत आहात समोर या ओरीमध्ये घाण टाकली, कचरा टाकलाय, देवदेवतांच्या ज्या काही मूर्ती टाकलेल्या आहेत त्या अशा मूर्ती टाकू नये, या मूर्तींची विटंबना करू नये, फोटो फ्रेमची विटंबना करू नये. त्याचबरोबर आपल्या घरातले पितरांचे काही फोटो असतील तर हे देखील नदीत विसर्जन करू नये, ते एखाद्या तुमच्या जुन्या कपाटामध्ये ठेवून टाका. त्याचबरोबर काही मूर्ती लोक इथं आणून नदीमध्ये विसर्जन करतात, अस्थि विसर्जन करतात, त्या अस्थि विसर्जन करू नका, नदीचं अपवित्र करू नका. नदी ही फार पवित्र आहे, नदी ही माता आहे, तिचं रक्षण करा, तिचं संरक्षण करा. त्याचबरोबर घाण गुण कोणी करू नये. तीर्थक्षेत्री आल्यावर त्या तीर्थक्षेत्राचं पावित्र्य राखावं. आज काशी विश्वेश्वर आणि रामेश्वर हे पवित्र एक तीर्थस्थान आहे. संगमेश्वर हे तिन्ही नदींचा इथं पवित्र संगम आहे. कृष्णा, वेण्णा, कोयना या तीन नद्यांचा पवित्र अशा संगमावरती, वेण्णा आणि कृष्णा या दोन पवित्र नद्यांचं हे तीर्थस्थान आहे. त्या संगमावरती कृपया आल्यानंतर लोकांनी पावित्र्य राखा. त्याचबरोबर इथं धार्मिक विधी करा, पण ते धार्मिक विधी केल्यानंतर स्वतः स्वच्छता करा. त्याचबरोबर इथं घाण गुण करू नका. त्याचबरोबर प्लास्टिक प्लास्टिक कचरा टाकू नका. त्याचबरोबर इथं तुम्ही देवदेवतांच्या मूर्तींची विटंबना करू नका, एवढी मनापासून नम्र विनंती आहे. वेद.